नमस्कार मैत्रिणींनो, Suvarna creations for Aari work and एम्ब्रॉयडरीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी आज पुन्हा नव्याने नवीन असं काहीतरी घेऊन आलेली आहे. मागच्या वेळेस मी तुम्हाला बोटनेकच्या गळ्याचं डिझाईन कसं बनवायचं ते दाखवून दिले होते. आज आपण हा सिंपल असा गोल आकारामध्ये गळा कसा बनवला आहे ते बघणार आहोत. मैत्रिणींनो, यापूर्वी आपण चेन स्टिच कशी बनवायची, त्यानंतर बीड्स वर्कला सुरुवात कशी करायची, नंतरून बुट्टी डिझाईन कसं करायचं, नथ वर्क नथ वर्क वगैरे आपण सर्व काही बघितलेले आहे. डिझाईन ट्रेस कशी करायची, डिझाईन ट्रेस केल्यानंतर त्याच्यावर त्यावर वर्क कसं करायचं हे आता आपण बघणार आहोत. ज्या मैत्रिणींनी या आधीचे व्हिडिओ बघितलेले नसतील तर त्यांनी ते आपल्या चॅनलवर जाऊन अवश्य बघावेत. त्याचप्रमाणे ज्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावे, कारण की जेव्हा आपले नवीन व्हिडिओ येतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळून जाईल. तेव्हा आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आज आपण हा गळा ब्लाऊजचं हे सुंदर असं ब्लाऊजचं डिझाईन कसं बनवले आहे ते बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओसाठी सुरुवात करूयात. तर आपण या ठिकाणी ते वर्क कसे करायचे, कसे बनवले आहे ते बघणार आहोत. तेव्हा आजच्या व्हिडिओसाठी सुरुवात करूयात. तर तुम्ही इथे बघू शकता की सुरुवातीला मी इथे शुगर बीड्सची लाईन एक बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या साईडला इथेही डायमंडची चेन इथे चिटकवून घ्यायची आहे. आपण त्याला चेन स्टिचने पॅकसुद्धा करू शकतो. तर मी इथे अशा प्रकारे ही डायमंडची चेन इथं चिटकवून घेत आहे. अशा प्रकारे मी इथे ग्लू लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यावर ही डायमंडची चेन आपण त्यावर लावून घेत आहोत.
अशा प्रकारे ही चैन इथे चिटकवून झालेली आहे. तर आपण हिला थोडा वेळ सुकू देऊ. सुकल्यानंतर आपले वर्क पुन्हा चालू करूयात. मैत्रिणींनो, आपल्याला हीच सेम डी हीच सेम सेम डिझाईन या बाजूने सुद्धा रिपीट करायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की आधी मी इथे शुगर बीड्सची लाईन करून बनवून घेतलेली आहे. त्यानंतरून ही डायमंडची लेस इथे चिटकवून घेतलेली आहे. त्यानंतरून पुन्हा एक शुगर बीड्सची लाईन मी इथे करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथे सुद्धा शुगर बीड्स, नंतरून डायमंडची लेस आणि पुन्हा एकदा शुगर बीड्सची एक लाईन करून घ्यायची आहे. तर त्यानंतरून आपल्याला इथे हे राईस मणी वापरून ही डिझाईन, राईस मणी आणि कुंदन हे वापरून आपल्याला इथे ही डिझाईन बनवायची आहे. तर ही डिझाईन कशी बनवली ते आज आपण बघणार आहोत. ही लेस सुकल्यानंतर आपण लगेचच डिझाईनसाठी सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, इथे आपली लेस सुकलेली आहे. तर आपण आता शुगर बीड्स टाकून ही लाईन पूर्ण कंप्लीट करून घेऊयात. अशा प्रकारे इथे आपली शुगर बीड्सची लाईन आता कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आता हे राईस मण्यांचं वर्क इथे करायचं आहे. अशा प्रकारे झिगझॅग आपल्याला वर्क इथे करायचे आहे. तर आता आपण राईस मण्यांच्या वर्कला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, आपण या ठिकाणी इथून सुरुवात करणार आहोत हे राईस मणी टाकण्यासाठी. त्यानंतरून बरोबर अशा प्रकारे झिगझॅग स्टिचमध्ये आपण म्हणजे क्रॉस क्रॉस डिझाईनमध्ये आपण इथे या ठिकाणी हे राईस मणी टाकत जाणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात.
हे बघा, अशा प्रकारे आल्यानंतर पुन्हा आपल्याला अशा प्रकारे क्रॉसमध्ये इथे येऊन हा राईस मणी इकडे अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यानंतर इथे आल्यानंतर पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने क्रॉसमध्ये इकडे या पद्धतीने असे यायचे आहे. पुन्हा एकदा खालच्या साईडने क्रॉसमध्ये आपल्याला यायचे आहे. त्यानंतर पुन्हा एकदा क्रॉस साईडने वरच्या दिशेने आपल्याला राईस मणी घेऊन जायचं आहे. पुन्हा खालच्या बाजूने पुन्हा खालच्या बाजूने असे स्टिच करत यायचे आहे. अशीच प्रोसिजर सेम पुढे आपल्याला करत जायचे आहे. वरच्या बाजूने एकदा क्रॉस साईडला राईस मणी घ्यायचा, पुन्हा एकदा खालच्या बाजूने क्रॉस साईडने घ्यायचा. अशाच पद्धतीने क्रॉस मणी घेत घेत आपल्याला ही पूर्ण डिझाईन इथे बनवायची आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की राईस मणी घेऊन आपली इथे क्रॉसमध्ये डिझाईन पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला पुढे कुंदन कसे चिटकवायचे ते आपण बघूयात. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे राईस मण्यांच्या मध्ये ही जी जागा आहे इथे अशा चौकोनी आकाराचा इथे असा त्रिकोण तयार होतो. त्यानंतर इकडच्या बाजूने जेव्हा आपण राईस मणी लावून घेऊ तेव्हा इथे बरोबर असा चौकोन आकार तयार होतो आणि या चौकोनी आकारामध्ये बरोबर आपल्याला हे मेहंदी कलरचे इथे हे स्टोन इथे चिटकवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला इथे हे स्टोन बरोबर या जागेत बघा, या जागेत बरोबर हे स्टोन बसतात आणि आपल्याला इथे हे स्टोन असे इथे ग्लूच्या साहाय्याने चिटकवून घ्यायचे आहे. आलं मैत्रिणींनो लक्षात? अगदी सोपं आहे बघा. या ब्लाऊजवरची साडी मेहंदी कलरची आहे त्यामुळे मी इथे हा मेहंदी कलर घेतलेला आहे स्टोनचा. तुम्ही इथे याऐवजी तुमच्या पद्धतीने म्हणजे तुमची साडी ज्या कलरची असेल त्या कलरचे तुम्ही स्टोन इथे वापरू शकतात. मी इथे साडी मेहंदी कलरची असल्यामुळे मेहंदी कलरचे स्टोन इथे घेतलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता की मी इथे ग्लू कशा पद्ध पद्धतीने चिटकवत आहे बघून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे बरोबर चौकोनामध्ये ग्लू चिटकवलेला आहे आणि ग्लू लावलेला आहे, त्याच्यावर मी बरोबर असे हा कुंदन ठेवत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पुढे पुढे चिटकवून घ्यायचं आहे कुंदन. अशाच पद्धतीने पुढे पुढे आपल्याला ग्लू लावून पुढे ते चिटकवून घेऊयात. आपण जे राईस मणी लावलेले आहेत ते क्रॉसमध्ये लावलेले होते, त्यामुळे यामध्ये ती बरोबर कुंदन फिट होऊन जातात. त्या अंदाजाने आपल्याला राईस मण्यांचं डिझाईन घ्यायचं आहे. तेवढं अंतर दोन मण्यांमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून हे कुंदन व्यवस्थित तिथे चिटकतील. बरोबर या चौकोनी आकारात ते कुंदन बसून जातात. आपण कलर कॉम्बिनेशन छान घेतलं म्हणून एकदम सुंदर असं हे वर्कला लुक आलेलं आहे. खूप उठून दिसत आहे. डिझाईन थोडंसं वेगळं वाटते नेहमीपेक्षा. ब्लाऊजला युनिक असा लुक आलेला आहे, त्यामुळे अशा पद्धतीने आपले इथे हे स्टोन फिक्स करून झालेले आहेत.
आता हे कुंदन सुकल्यानंतर आपण या बाजूने पुन्हा साईडने साईडने राईस मणी घेऊन हे डिझाईन पूर्ण करूयात. जसं या पद या बाजूला सुद्धा आधी या बाजूने लाइनिंग करून घेतलेली होती, मग कुंदन चिटकवले, त्यानंतर पुन्हा साईडने राईस मण्यांची जिगजॅग डिझाईनमध्ये हे राईस मणी लावून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला इथे सुद्धा कुंदनच्या बाजूने इकडून सुद्धा राईस मणी लावून घ्यायचे आहेत आपल्याला आणि डिझाईन पूर्ण करायची आहे. त्यानंतर हा मधला भाग जो आहे इथे सुद्धा एक सुंदर असं डिझाईन आहे, परंतु आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल तेव्हा आपण उद्याच्या भागा उद्याच्या व्हिडिओमध्ये इथं इथलं जे डिझाईन आहे मी ते कसं बनवलं आहे ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आज आपण हे डिझाईन पूर्ण करूयात. आता आपले इथे कुंदन सुकलेले आहेत आणि आता आपण साईडने इथे राईस मणी लावून घेऊयात. अशाच पद्धतीने कुंदनच्या साईडने क्रॉसमध्ये आपल्याला हे राईस मणी इथे लावून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने आपण पुढे जाऊयात आणि हे डिझाईन पूर्ण करूयात.
त्याचप्रमाणे तुम्ही इथे बघू शकता की गळ्याला सुद्धा आपण तेच डिझाईन वापरलेले आहे, परंतु आपण या साईडला जी बॉर्डर घेतली होती आपण या साईडला जी बॉर्डर घेतली होती त्यानंतर मध्ये हे जे वर्क केलं त्या त्यानंतर या बाजूने सुद्धा सेम हीच बॉर्डर आपण या बाजूने सुद्धा इथे केलेली आहे, त्यामुळे हे लुक अजून उठून दिसते. परंतु हा गळ्याचा भाग होता तिथे ते सूट झालेले आहे, म्हणून आपण गळ्याला फक्त ते डिझाईन इथे केलेले आहे. त्यानंतर हा आहे आपल्या ब्लाऊजच्या बाहीचा लेस पॅटर्न. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता की ब्लाऊजची आपली खालच्या बाजूची आणि वरच्या बाजूची दोनही बॉर्डर इथे पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर यामध्ये जे इथे डिझाईन करायचे आहे ते आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, त्यामुळे आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीची डिझाईन बघूयात. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला आप अवश्य सबस्क्राईब करावे. तेव्हा भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली प्रॅक्टिस अशीच सुरू ठेवा. धन्यवाद.